लेटेस्ट डिझाईनचे शॉर्ट मंगळसूत्र कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य: नायलॉनचा दोरा, सुई, काळे आणि पिवळे मणी, 2 नंबर साईजचे गोल्डन मणी 12, बारीक 0 साईजचे 8 गोल्डन मणी आणि 4 असे लांब साईजचे मणी लागतील आपल्याला, एक वाटी, एक पेंडंट आणि स्क्रू आणि कात्री लागेल. तर सगळ्यात आधी असं सिंगल लावायचे, पण दोन पदरच असा धागा काढून घ्यायचा आणि त्याला सुई लावून घ्यायची. ही सुई कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली आहे. पुढच्या बाजूला गाठ बांधून घ्यायची सुई लावून आणि मागच्या बाजूला आधी स्क्रू ओवून घ्यायचा आहे. स्क्रू ओवताना सिंगल मंगळसूत्र ओवताना पहिले एक छोटा मणी मागे होऊन मग स्क्रू ओवायचा आणि काळे आणि पिवळे मणी, मीडियम साईजचे काळे मणी आहेत आणि बारीक साईजचे पिवळे मणी आहेत. तर एक काळा आणि पिवळा, काळा आणि पिवळा असे 22 मणी ओवून घ्यायचे, काळे 22 मणी ओवायचे. जर तुम्हाला लांब हवा असेल तर मागं काळे मणी वाढू शकता अजून. तर एवढे मी काळे आणि पिवळे मणी मागच्या बाजूला ओवून घेतले आधी. आणि हे 3 गोल्डन मणी ओवायचे, एक गोल्डन मणी, एक पिवळा मणी, असे 3 ओवून घ्यायचे. आणि मग असं ओवून झाल्यानंतर 5 काळे पिवळे मणी ओवायचे. 5 काळे पिवळे मणी ओवून झाल्यानंतर लांब साईजचा जो मणी आपण तो ओवून घ्यायचा. त्याच्या आधी बारीक साईजचे 2 गोल्डन मणी ओवायचे, एक छोटा गोल्डन मणी, एक लांब गोल्डन मणी आणि परत एक छोटा मणी, असं ओवून घ्यायचं. आणि परत 5 काळे आणि पिवळे मणी ओवायचे. आणि 3 गोल्डन मणी ओवायचे परत, आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी टाकायचा. हे 5 काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे.
ओवल्यानंतर एक बारीक गोल्डन मणी 0 साईजचा आणि लांब गोल्डन मणी आणि परत एक बारीक गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं. आणि परत 5 काळे पिवळे मणी ओवायचे. आणि आता ह्याला असे वाटी लावून घ्यायचे. वाटी होऊन आणि दोन्ही वाटींच्या मध्ये एक काळा मणी ओवायचा. असं होऊन झाल्यानंतर आता तिकडं एक बाजू असं ओवले आपण, सेम ह्या बाजूला पण आपण ओवून घ्यायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीचं मंगळसूत्र आहे. 5 काळे पिवळे मणी, त्याच्यानंतर एक बारीक साईजचं गोल्डन मणी, एक लांब साईजचा मणी आणि एक बारीक साईजचा गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं आहे. परत 5 काळे पिवळे मणी ओवायचे. 5 काळे पिवळे मणी होऊन झाल्यानंतर 3 गोल्डन मणी ओवायचे. सोळल्यावर परत 5 काळे पिवळे मणी ओवायचे आणि एक बारीक साईजचा गोल्डन मणी, लांब साईजचा मणी आणि परत एक बारीक साईजचा गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं. असं होऊन झाल्यानंतर परत 5 काळे पिवळे मणी ओवायचे आणि 3 गोल्डन मणी. 2 नंबर साईजचे मणी गोल्डन ओवून घ्यायचे, एक काळा आणि एक पिवळा असं. आणि मागच्या बाजूला 22 काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे. जर छोटं करायचं असेल तर कमी मणी पण टाकू शकता आणि लांब करायचं असेल तर जास्त मणी पण वाढू शकता त्याच्यात.
असे मणी होऊन झाल्यानंतर स्क्रू होऊन घ्यायचा इकडच्या बाजूला पण आणि एक छोटा मणी ओवायचा पिवळा आणि गाठ बांधून पॅक करायचे. आणि पॅक करताना अर्धा इंच धागा ठेवूनच पॅक करायचं. पहिले एका बाजूला पॅक करून घेऊ आपण. असे एका बाजूने गाठ बांधायचे, 4-5 गाठी बांधायचे एकावर एक असे. आणि आता दुसऱ्या बाजूने पण गाठ बांधून पॅक करू. तर ह्या बाजूने पॅक करताना अर्धा इंच धागा ठेवूनच पॅक करायचे थोडंसं, कारण की नायलॉनचा धागा पाण्यात वापरून कमी होतो, तो आकसतो धागा. असे 4 ते 5 गाठी बांधून घ्यायच्या. असा धागा ठेवायचा थोडा तरी. तर हे डेली यूजचं शॉर्ट मंगळसूत्र आपलं तयार आहे.